खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगलीत दोन सराईत गुन्हेगारांना अटक, चार गुन्हे उघड, 55 हजाराचा मुद्देमाल जप्त, विश्रामबाग पोलिसांची कारवाई. सांगली शहरात विविध ठिकाणाहून दुचाकी चोरणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणण्यात दोन दुचाकी, दोन सळी कटिंग मशीन, एक हँड ग्राइंडर असा 55 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विश्रामबाग पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
सुमित विनोद शिंदे, वय वर्ष 19, राहणार विद्याविहार कॉलनी, सांगली. ऋषभ सतीश हराळे, वय वर्ष 22, राहणार स्फूर्ती चौक, विश्रामबाग, सांगली. मूळ राहणार येळावी, तालुका तासगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. शहरात विविध ठिकाणी दुचाकी चोरीच्या घटना घडल्या आहेत. यातील चोरट्यांचा विश्रामबागचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक शोध घेत आहे. यावेळी वानलेसवाडी येथे विना क्रमांकाच्या दुचाकीवरून तिघेजण जात असल्याचे पथकातील संकेत कानडे, प्रशांत माळी यांना दिसले. त्यावेळी त्यांनी दुचाकीवरील तिघांना थांबवून त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांच्याकडील दुचाकीच्या कागदपत्राबाबत चौकशी केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांचा संशय आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी विजयनगर येथील दोन अपार्टमेंट परिसरातून दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच आपटा पोलीस चौकी परिसरात बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणाहून सळी कटिंग मशीन, हँड ग्राइंडर चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्याकडून विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील 3, संजयनगर पोलीस ठाण्याकडील 1 असे 4 गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. विश्रामबागचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांच्या मार्गदर्शनानं उपनिरीक्षक स्वप्नील पोवार, प्रवीण कांचन, बिरोबा नरळे, संदीप साळुंखे, संकेत कानडे, प्रशांत माळी, आयर्न देशिंगकर, रेखा देशमुख, सचिन घोदे आदींच्या पथकानं ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.